मिरजेतील कृष्णाघाट येथे मोठा पोलीस बंदोबस्त. कृष्णा नदी पुलावर सेल्फी फोटोबाजी काढणाऱ्यांवर जिल्हाधिकाऱ्यांची बंदी. प्रशासनाच्या सूचनांचे पालन करा, सतर्क रहा, पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव. मिरजेतील कृष्णाघाट येथे कृष्णा नदीची पाणी पातळी आज सकाळी 52 फुटांवर जाऊन पोहोचली. कालपासून पावसाने उसंत जरी दिला असला तरी कोयना धरण पाणलोट क्षेत्रात सुरू असलेला पाऊस आणि कोयना धरणातून होणारा विसर्ग यामुळे पाण्याच्या पातळीत वाढ झाली असून याबाबत जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी दिलेल्या आदेशानुसार पाणी पातळी वाढत असल्याने नागरिकांनी फोटोबाजी व सेल्फीसाठी गर्दी करू नये, अन्यथा कडक कारवाई करण्याचा इशारा पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव यांनी दिला आहे.
कृष्णाघाट व अर्जुनवाड पूल या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी बंदी आदेश जारी केलेला आहे. या ठिकाणी एक नागरिकांना आव्हान आहे की त्यांनी गर्दी करू नये, येऊन सेल्फी काढणे, फोटो काढणे असे काही केले तर स्वतःचा जीव धोक्यात घालू नये. त्यांना एक असं आव्हान आहे की त्यांनी या भागात विनाकारण फिरणं टाळलं पाहिजे आणि स्वतःचा जीव धोक्यात न घालता सतर्क राहिलं पाहिजे.
आज कृष्णाघाट येथे महात्मा गांधी चौकात पोलिसांनी मोठा बंदोबस्त लावला होता. सेल्फी काढणाऱ्यांची गर्दी वाढत जात असल्यामुळे पोलिसांनी कृष्णा नदी पुलावर नागरिकांना हटवले. आज दिनांक 27 जुलै 2024 रोजी दुपारी 1 वाजता याबाबतची माहिती पत्रकारांना पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव यांनी दिली आहे.